Welcome back to my YouTube channel. आज मी परत एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ते तुम्ही बघू शकता. 14 12 खडी जर शिकवायची असेल तर मुलांना सोप्या पद्धतीने तुम्ही घरी मुलांना यांची ओळख पहिला करून दिली पाहिजे. हे आहे काना, उकार, वेलांटी आणि मात्रा. त्याच्यामध्ये पहिला आहे काना. मग काना हा झाला काना, हा झाला पहिला उकार आणि हा झाला दुसरा उकार. नेक्स्ट आहे, याला आपण बोलतो पहिली वेलांटी. This is the पहिली वेलांटी आणि आपण ह्याला बोलतो दुसरी वेलांटी. याला आपण बोलतो दुसरी वेलांटी. पुढे आहे मात्रा. मात्रामध्ये काय देतो सगळ्यात पहिला अगोदर? सिंगल मात्रा, एक मात्रा, एक काना, एक मात्रा. त्याच्या पुढे दुसरं आपण देतो एक काना दोन मात्रे. काय देतो आपण शिकवताना मुलांना? अशा पद्धतीने तुम्ही घरी शिकू शकता. कला काना का, पहिली वेलांटी, पहिला उकार, हा झाला दुसरा उकार, हा झाला पहिली वेलांटी, ही झाली दुसरी वेलांटी. आता ह्याच्यामध्ये दोघांमध्ये मुलं कन्फ्यूज होतात. सो आपण कशा पद्धतीने मुलांना शिकवायचं? इथे रायटिंग करून दाखवायचं. एखादा शब्द तुम्ही आता इकडे घ्या, ह, ह, हच्या अगोदर पहिली वेलांटी. आता ऑब्व्हियसली दोन्ही मुलं कन्फ्यूज, दोन्ही यांना वेलांटीला मुलं कन्फ्यूज होतात, म्हणून मी मुद्दामून अशी घेतलेली आहे. ह्याला बोलतो आपण पहिली वेलांटी आणि जर ह ला आपण दुसरी वेलांटी दिली तर ही झाली दुसरी वेलांटी. ह्याला आपण बोलतो दुसरी वेलांटी आणि हा झाला एक, एक, हा झाला मात्रा आणि हा झाला एक काना दोन मात्रे. अशा पद्धतीप्रमाणे जर मुलांना आपण शिकवलं तर मुलं चांगल्या पद्धतीप्रमाणे लर्न अँड लाईक करतात. आणि अशा पद्धतीप्रमाणे जर मुलांना बेसिक जर तुम्ही शिकवलं तर मुलं 12 खडी आपोआप शिकतात. आणि ते तुम्ही 14 खडीमध्ये बघू शकता. ही याला बोलतो आपण अर्धबिंदू. जसं फॉर एक्झाम्पल बोलतो half curve. Okay, for example आपण साऊंड काढताना बोलतो ॲ, ह्याला बोलतात ॲ. अ वरती अर्धा चंद्र, ह्याला बोलतात ॲ, अर्धा चंद्र. आणि अ ला एक काना आणि वरती अर्धचंद्र, हा झाला ॲ, हा झाला ॲ, हा झाला अ, ॲ, अ. अशा साऊंडप्रमाणे मुलांना शिकवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ अजूनही आहेत, नक्की शेअर करा आमच्या टिप्स. Thank you.